नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे शुक्रवार, तर आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी असल्यावरती आपण बऱ्याच महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा किंवा मुलं मुली संकष्टी चतुर्थीचा उपवास करतच असतात. आता ज्यांना उपवास करणं शक्य होत नसेल मग त्यांनी काय करायचं आहे, तर घरामध्ये लहान मुलांना इडापिडा होत असेल किंवा नजरबाधा होत असेल किंवा घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, आता घरामध्ये काय ना काय सारखी विघ्न येत असतील, संकटे येत असेल तर मग आपल्याला संध्याकाळी कापूरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरातील नजरबाधा, इडापिडा दूर होते, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता संकष्टी चतुर्थी असल्यानंतर आपण गणपती बाप्पाचा दिवसभर उपवास करतो आणि संध्याकाळी चंद्राची पूजा करून मग आपण हा उपवास सोडतो. उपवास सोडत असताना आपण गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून आपण मोदक बनवतो. गणपती बाप्पाला जे सगळ्यात जास्त प्रिय आहेत मोदक. ज्यांना मोदकाचं नैवेद्य बनवणं शक्य होत नसेल त्यांनी मग गुळ खोबरं म्हणून नैवेद्य ठेवला तरी पण चालेल. तर सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला अगोदर काय करायचं आहे, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीतील आजारपण बरं होण्यासाठी ज्यावेळेस ती व्यक्ती स्नान करणार असेल, आता संकष्टी चतुर्थी असेल किंवा एकादशी असेल त्यावेळेस तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. जर आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकून ते पाणी स्नान करण्यासाठी द्यायचं आहे आणि हर हर गंगे असा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे काय होतं की तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पण पुण्य मिळतं आणि त्या व्यक्तीतील आजारपण बरं होण्यास पण मदत होते. खास त्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. आणि घरामधील बरंच म्हणजेच की बरेच असे काही व्यक्ती असतात की सतत नकारात्मक बोलत असतात किंवा वाईट बोलत असतात, तर त्या व्यक्तीसाठी काय करायचं आहे की थोडंसं मग त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. म्हणजेच काय होतं की नकारात्मकता त्या व्यक्तीमधील निघून जाण्यास मदत होते. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, आपल्याला घरामध्ये सगळीकडे पाणी शिंपडायचं आहे, घराच्या बाहेर पाणी शिंपडायचं आहे, घर एकदम पवित्र करून घ्यायचं आहे आणि दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि माता लक्ष्मीची उंबरठ्यावरती पावलं काढायची आहेत ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन करू त्यावेळेस. आणि त्यानंतर तुळशी मातेपुढं थोडीशी एखादी रांगोळी काढायची आहे आणि तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि नंतर आपण मग आपल्या देवघरामध्ये तर बाप्पांची मूर्ती वगैरे असतेच किंवा मूर्ती नसेल तर फोटो असेल तरी चालेल. मग मूर्ती आपल्याला तामणामध्ये घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत मग अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर जे तीर्थ तयार होतं तर ते तीर्थ आपण बाहेर कुठे टाकून न देता काय करायचं आहे, घरातील सगळ्या व्यक्तींनी ते थोडं थोडं प्यायचं आहे आणि घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे.
गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात. तर घरामध्ये जर मुलांचा आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर मग हा उपाय केल्यामुळे घरातील ह्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्या सगळ्या दूर होतात. तर आपल्याला ज्या संध्याकाळी कापुरासोबत वस्तू जाळायच्या आहेत तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांना चंदन लावायचं आहे आणि मग 21 दुर्वांची जुडी अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही मोदक ठेवू शकता किंवा मग गुळ खोबऱ्याचं नैवेद्य ठेवलात तरी पण चालेल. तर मग त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, मंदिरामध्ये जवळपास जिथे कुठे मंदिर वगैरे असेल तर तुम्ही मंदिरात गेलात तरी हरकत नाही. मंदिरात पण जात असताना ह्या सगळ्या वस्तू घेऊन जायचं आहे आणि बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि नंतर काय करायचं आहे, जे आपण जास्वंदाचं फूल घेतलं आहे तर ते फूल आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. त्या अगोदर आपल्याला उजव्या हातामध्ये ते फूल घ्यायचं आहे आणि आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, विघ्न आहेत त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे विघ्न दूर होण्यासाठी किंवा आजारपण असेल, इडापिडा असेल, नजरबाधा असेल, जे पण काय असेल ते दूर होण्यास प्रार्थना करायचं आहे. आणि नंतर आपल्याला अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हटलात तरी पण चालेल. आणि संध्याकाळी मग काय करायचं आहे आपल्याला, ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो म्हणजेच की देवांना दिवाबत्ती करण्याची वेळ असते 6च्या नंतर, त्यावेळेस मग आपल्याला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं नसेल तर तुम्ही एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता. त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत आणि फूल असलेल्या 5 लवंग घ्यायच्या आहेत आणि 2 काळी मिरी घ्यायची आहे. तर ह्या सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशी मातेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण कोणताही उपाय करत असताना घराचा जो मेन दरवाजा आहे तर तो दरवाजा उघडा ठेवूनच उपाय आपल्याला करायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि अगोदर स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने, मग तांदूळ ठेवायचा आहे आणि एक स्वच्छ आपल्याला पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये एक वात लावायची आहे म्हणजेच की दुहेरी वात लावायची आहे. त्यामध्ये हा दिवा तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा, जे तुमच्याकडे तूप किंवा तेल असेल त्याने दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पूजा करायची आहे. दिव्यामध्ये एक लवंग टाकायचा आहे आणि 2 काळी मिरी टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. हा दिवा आपल्याला देवघरामध्ये गणपती बाप्पासाठी प्रज्वलित करायचा आहे. आता कोणतीही सेवा उपाय करत असताना आपण वेगळा दिवा हा प्रज्वलित करतच असतो. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आपले विघ्न दूर होण्यासाठी, घरातील मुलांची इडापिडा आहे किंवा नजरबाधा आहे, घरातील एखाद्या व्यक्तीची प्रगती होत नाही सतत काय ना काय अडचणी येत असतात, घरामध्ये भांडणतंटे होत असतात, जे पण काय असेल ते गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. त्यानंतर मग जे आपण भांडं घेतलं आहे कापूर जाळण्यासाठी तर ते भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे आणि एक लवंग टाकायची आहे आणि एक काळी मिरी टाकायची आहे. सगळ्यात अगोदर हे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे आपल्याला ह्या वस्तू एक एक करून जाळायची आहे. त्यानंतर देवघरापुढे आणायचं आहे आणि मग नंतर एक एक करून सगळ्या त्या वस्तू घरामध्ये जाळत सगळीकडे फिरवायचं आहे आणि म्हणायचं आहे की आपल्या घरातील नजरबाधा इडापिडा दूर होऊ द्या गणपती बाप्पा म्हणून अशी प्रार्थना करायचं आहे. आणि सगळ्या ह्या वस्तू जाळून झाल्यानंतर मग ते कापूर जाळण्याचं जे भांडं आहे तर ते भांडं आपल्याला देवघरापुढे ठेवायचं आहे. तर मग ह्या ज्या सगळ्या सेवा उपाय आहेत तर आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे मग आपण हे सेवा केल्यानंतर आपल्या घरातील विघ्न दूर होतात, ज्या पण काय घरामध्ये नजरबाधा इडापिडा आहे त्या दूर होतात. आता हा उपाय कोण करू शकतो, तर हा उपाय घरातील कोणतीही महिला करू शकते. ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्यांना हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींनी केला तरीही चालेल. आणि घरामध्ये जर सूतक असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही पुढील महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय करत असताना घरातील लहान मुलं वगैरे असतील तर सगळ्या मुलांकडून गणपती बाप्पाला ज्या पण काय वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू अर्पण करायला सांगायच्या आहेत. म्हणजेच की 21 दुर्वांची जोडी अथर्व शीर्ष म्हणून घ्यायचं आहे. मोठी मुलं असतील तर मुलांना स्वतःलाच अर्पण करायला सांगायचं आहे आणि लहान मुलं असतील तर मग आईने आपल्या मुलांसाठी ह्या ज्या सेवा आहेत, ह्या ज्या वस्तू आहेत तर अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की मुलांची अभ्यासात प्रगती होते, नोकरीमध्ये यश मिळतं. कारण की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. आता मुलांवरती काही विघ्न वगैरे येत असतील तर गणपती बाप्पा विघ्न दूर करतात, मुलांची अभ्यासात प्रगती होते. कारण गणपती बाप्पा विद्येचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात, म्हणून मग खास आईने मुलांसाठी ह्या सेवा करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.